नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas YouTube channel Dharashiv या चॅनलचा मुख्य संपादक तथा खडतर प्रवास या वर्तमानपत्राचा मुख्य संपादक. आज आपण प्रियदर्शनी प्राथमिक शाळा धाराशिव या शाळेच्या बाजूला आलेलो आहोत. ज्या या रोडवरून मी हा रोड दाखवतोय, हा रोड प्रियदर्शनी शाळेकडे जातोय आणि प्रियदर्शनी शाळेकडून हा रोड पुढं मेन रोडला टच होतो. हा रोड किमान 30 ते 35 वर्ष असाच आहे. या वार्डामध्ये नगरसेवक निवडून येतात, मतदाराला भूलथापा मारतात, मतदान घेतात. जे काय दलाल मतदार आहेत ते 1000-2000 रुपयावर मतं विकतात आणि त्याचाच टोमणा हा नगरसेवक सातत्यानं मारतो. तुम्ही काय आम्हाला फुकट मतदान दिलं का? मग तुम्ही का आम्हाला काम सांगता? तुम्ही पैसे घेऊन मतदान दिलं म्हणून आम्ही काम केलं नाही, असे उत्तर नगरसेवकाकडून ऐकायला मिळतात. या नगरसेवकाला एवढं कळत नाही की ज्या मताच्या ताकदीवर आपण करोडो रुपये कमवतो, आपल्या घराच्या दारामध्ये कोंबडी घेण्याची अवकात नव्हती, पण आज आम्ही चार चाकाची गाडी लाखो रुपयाची घेऊन फिरत आहोत. ती ताकद या मतदारांनी दिलेली आहे, याचं भान त्या गुर्मी असलेल्या नगरसेवकाला नाही.
या भागातले रोड बऱ्यापैकी झालेत, या कोपऱ्यातलाच रोड सिमेंट कॉन्क्रीटचा झालाय, पण हा रोड तसाच ठेवला. हा रोड का ठेवला, काय कारण आहे, कशामुळे ठेवला, हे काहीही त्या नगरसेवकाने या मतदाराला सांगितलं नाही. पण या वार्डामध्ये घाणीचं साम्राज्य, या ठिकाणी डासा निर्माण झाल्या, चिलटे निर्माण झाले, स्वच्छता नाही. या सगळ्या बाबीवर आपण या भागातल्या जनतेला विचारणार आहोत की हा रोड कधीपासून नाही आणि का केला नाही, हे नगरसेवक कोण आहेत, किती दिवसापासून निवडून येतात, कोणत्या पक्षाचे आहेत आणि त्यांनी हा रोड का बनवला नाही, काय कारण आहे त्याचं, हे सगळं आपण विचारणार आहेत. काय सांगाल हो?
काय रोड झालं 20-25 वर्ष झालं नाही, रोड झालेला नाही. असा चिखला शाळा शाळा इथं प्रियदर्शनी शाळा आहे, शाळेतले लहान लहान लेकरं इथं, रस्ता नाही. इथं समोर पुढल्या बाजूला एक रोड झाला, सिमेंट कॉन्क्रीटचा रोड केला आणि इथला रोड करायचं म्हणलं तर ते म्हणले थोडी अडचण आहे, बजेट नाही, गेले माघारी.
मग बजेट कुठं पार केलं मग त्यांनी?
काय माहिती आता रोडला झालं म्हणते त्या बजेट रोडला.
म्हणजे पैसे आणायचे करोडो रुपये, सिमेंट हलक्या दर्जाचं वापरायचं, वाळू असेल तर वाळू, नाही तर ते डस्ट वापरायचं, आवाढवे पैसा कमवायचा आणि एका वर्षात 10-5 एकर जमीन घ्यायची.
वापर.
हे ह्याच्यामुळे बजेट संपलं असेल, संपलं असेल ना?
संपलं असेल, संपलं असेल, संपलं.
काय हो मावशी, कशाबद्दल हे झाले?
आमची लेकरं आजारी पडायला, नाली नाही, रोड नाही. तर हा काही भाग आहे.
कुठला आहे तुमचा भाग? हा भाग, हा भाग. या बघा, या ठिकाणी लहान लहान लेकरं आजारी पडताहेत. या मावशी या इकडं. हे या ठिकाणी चंबर वगैरे तयार केलंय. हे घाणीचं साम्राज्य. हे चंबर आहे.
आहे का? नाली नाही, रोड नाही, बघा लेकरं.
या ठिकाणी राडी नाही, नाली नाही, रोड नाही, कसल्याही पद्धतीची स्वच्छता नाही.
खड्ड्याने पाणी आहे, प्लॉट मध्ये जाऊ देत नाहीत, भांडणं करतात आमच्या.
बघा, हे खड्ड्यामध्ये पाणी आहे, हे प्लॉट मध्ये जाऊ देत नाही, तिथं नाली नाही आणि हे नाली नसल्यामुळं या ठिकाणी पूर्ण घाणीचं साम्राज्य साठलेलं आहे. हे हे घाण आणि या घाणीमध्ये लेकरं आजारी पडतायत.
हा, बघा घाण.
हे खड्डेच खड्डे आणि घाणीचं साम्राज्य. या वार्डामध्ये असणाऱ्या नगरसेवक याच वार्डाकडे का जाणीवपूर्वक लक्ष देत नाही? कशामुळे? तुम्ही सांगितलं नव्हतं का?
सांगितलं होतं आम्ही. काय म्हणले तुम्ही, नालीच्या इकडे सोय नाही, मग रस्ता द्या. आम्ही कुठून रस्ता द्यायचा? इकडे द्या म्हणते ती. लोकांच्या प्लॉट मध्ये कसं देणार ते?
बरोबर आहे, बरोबर.
देणार का त्यांनी?
बरोबर.
म्हणलं तुम्ही निवडून येता म्हणून तुम्हाला बोलता, तर म्हणतात आमच्याकडे काम नाही.
हा हा आमच्याकडे काम नाही, मग आमच्याकडे मतदान कशाला मागायचं?
मग मी म्हणलं की आमच्याकडे मतदान घरपट्टी मागाय कशाला येते?
हा, घरपट्टी भरताव न मतदान देताव आणि घरपट्टीसह आपल्या जे पैसे असतात घरपट्टीचे, ती त्या घरपट्टीच्या पैशाच्या मोबदल्यामध्ये तुम्हाला सुखसोयी दिल्या पाहिजेत.
नाही, त्यांनी काय
स्वच्छता दिली पाहिजे.
नाल्या दिल्या पाहिजेत, ही स्वच्छता केली पाहिजेत.
आम्ही करून खातो, आजारी पडायला लेकरं राहते असल्या दवाखान्यात नेलं मुळ्याच्या दवाखान्यात पावसात.
बर. मग काय सांगाल मग नगरसेवकाला?
कशानं करायचं? नगरसेवकाला म्हणणार आम्हाला नाली आणि रोड बनवून द्या.
बर, म्हणला होता का ह्याच्या अगोदर?
ह्याच्या अगोदर बी म्हणला होता.
होय.
लय वेळेस म्हणला हो आम्ही.
काय म्हणला तुम्ही? सुशिक्षित आहे तुम्ही, सांगा काय म्हणला तुम्ही?
आम्ही खूप वेळेस म्हणलात की ते लेकरांना रस्ता तर हे काय हे?
घर कुठे आहे तुमचं? बर बर.
हा, रस्ता नाही, नाली नाही आणि खड्ड्यामुळे सगळे मच्छर तयार.
हे मच्छर इथं तयार झाले, खड्डे, घाणीचं साम्राज्य.
हा.
नगरसेवक इकडे येऊन गेले?
हा, सारखंच येऊन जाते.
कोण कोण आहेत नगरसेवक?
ते आबा इंगळे म्हणून आहेत.
बर.
हा.
पुन्हा कोण आहेत भाजपाचे नगरसेवक?
कुठले आहेत का ते?
भाजपाचे नगरसेवक आबा इंगळे हे जे आहेत ना, यांनी पूर्ण देश एकदम चांगला बनवलाय म्हण, प्रत्येक ठिकाणी नाली, रोड, घर बांधले.
आमच्या आम्ही का भारताच्या बाहेर राहतात का?
हा.
तुम्हीच आहेत.
30 वर्ष.
27 वर्ष तुम्ही भारतात, तुम्ही सांगा.
आम्ही भारताच्या बाहेर, एवढी गल्ली आमची भारताच्या बाहेर.
अहो, त्यांनी प्रत्येकाला घर दिले म्हण, स्वच्छता दिली म्हणे.
आणि काय म्हणतात, हे आमच्या वॉर्डामध्ये नाही, तिकडे म्हणतात आमच्या वॉर्डामध्ये. आम्ही कुठल्या वॉर्डामध्ये राहतो? म्हणजे गणेश नगरमध्ये नाहीत, खजानगर मध्ये नाहीत, मग आमचा वॉर्ड फक्त नाही चालू मग.
म्हणजे मोदीच्या भारत देशात राहता का नाही? असं ना?
असं झालं मग हे.
इथं रोड केलाय, चला तुम्हाला दाखवते, आताच रोड चालू.
बर बर बर.
चला या इकडं.
रवी वाघमारे आहे.
हा.
त्यानं हे तर सांगितलं, त्यानं म्हणला रोड ही जी आहे मला इथलं बनविल्याशिवाय नाही जमत म्हणला, मी बनविणार नाही एवढा रोड.
मग त्यांनी असं बी म्हणायचं ना, तिकडलंच मतदान घेऊन जातो, तेवढ्याच मतदानावर मी निवडून येतो, तुमच्या मताची गरज नाही, कारण तुमच्या वार्डात मी काम केलं नाही, असं म्हणले का?
असं म्हणलं की त्याला.
असं म्हणले का ते नगरसेवक?
त्यानं म्हणाय नाही.
नाही म्हणलं ना?
हा.
मग तुमचं काम करावं लागतं का नाही करावं लागतंय?
करावं लागतंय ना, त्यानं काय केलं नाही.
या वार्डामध्ये नगरसेवक आमच्याकडे बजेट नाही म्हणतात, मतदान चालतं, मतदान चालतं, पण या वार्डामध्ये आता आमच्याकडे बजेट नाही म्हणतात. मग तेवढंच बजेट घेतलं होतं का? एवढं बजेट का घेतलं नाही? आणि किती दिवसापासून रोड नाही? पुढे या, पुढे या तुम्ही, या या पुढे पुढे या. तुम्ही किती दिवसापासून राहता इथं?
30 वर्ष.
आता ते आम्ही माझ्या 27 वर्ष झालं माझं आता इथं मी, आणि माझ्या आई वडील
तुमचा जन्म झाला इथं?
आम्ही 30-40 वर्ष झालो इथं राहतो.
आणि मी पाव विकले इथं 35 वर्ष झालं, 35 वर्षापासून पाव नाही इथं, रस्ता नाही.
रस्ता
बघा, या वार्डामध्ये 35 वर्षापासून रस्ता नाही. बाकीचा तिकडल्या बाजूला रोड झालाय पण इथला रोड झाला नाही असं त्यांचं मत आहे. या भागामध्ये भागातील लोकांचं मतदान चालतंय, पण रोड चांगला करणं या माणसांना योग्य वाटत नाही. हे सगळं घाणीचं साम्राज्य आहे.
Khadtar Prawas YouTube चॅनलनं हा शहर स्वच्छतेचा वसा घेतलेला आहे आणि हा वसा आम्ही पूर्ण करणार. कायम शहर स्वच्छ करण्यासाठी Khadtar Prawas YouTube channel काम करत राहणार. कारण आपलं घर स्वच्छ घर, त्याच पद्धतीनं आपलं शहर स्वच्छ शहर जर असं झालं तरच आपले लहान लहान मुलं आरोग्यापासून दूर राहणार आहेत, आरोग्य चांगलं राहणार आहे, रोगील लेकरं बनणार नाहीत. आणि असंच घाणीचं साम्राज्य जर निर्माण झालं तर आपले लेकरं आजारी पडल्याशिवाय राहणार नाही. काय म्हणाल साहेब, तुम्ही या भागातले सुशिक्षित आहात आणि एक अधिकारी म्हणून तुम्ही आयुष्यभर घातलं.
हो.
इथं मी 35 वर्ष वावरतो.
हो. हो, 35
35 वर्षापासून हा रोड बनला का?
नाही काहीच नाही. नाही नाही नाही.
इथं शाळा आहे, लहान लहान लेकरं.
लहान लहान लेकरं येतात, पडत्यात, चिखलात हे होतंय. दोन तीनदा कंप्लेंट केली सर, शिक्षक लोक तिथं आले नगर परिषद मध्ये, सगळी कल्पना दिली त्यांना, शेजारचा रोड करताय तुम्ही, हा करत नाही का म्हणून सांगितलं.
शेजारचा रोड करता येतो, पण शाळेच्याच पुढचा लहान लहान लेकरं शाळेत जाणारा रोड का बनवला नाही, असा रास्त सवाल या भागातील सुशिक्षित असणाऱ्या व्यक्तींनी, डोंगरे साहेबांनी, जटार साहेबांनी, या जटार साहेबांनी का केला नाही रोड हो?
का केला आता त्यांनाच माहिती आहे आता का केला नाही. ही समोरचा केला आणि ही कला केला नाही.
किती वर्षापासून नाही?
25 वर्ष झाले की.
25 वर्ष तुम्ही इथं राहता, पण मी 35 वर्ष या ठिकाणी या भागामध्ये पाव विकले.
25 हो.
म्हणजे मी 35 वर्ष बघतो, तुम्ही 25 वर्ष बघता.
25 झालं, हो.
म्हणजे 25 ते 30, 35 वर्ष या भागातला रोड न तयार करणारे नगरसेवक सतत पंचवार्षिक योजनेला नगरपालिकेच्या निवडणुकामध्ये गोड बोलून पाया पडून मतदान घेऊन आपला स्वतःचा स्वार्थ साधणारे नगरसेवक धाराशिव नगरपालिकेमध्ये आहेत. या नगरसेवकाला यावेळेस हे मतदार निश्चित धक्का दिल्याशिवाय राहणार नाहीत. मतदान या नगरसेवकाला मिळणारच नाही अशी भूमिका या भागातल्या लोकांनी मनात घेतली, पण सांगून दाखवणार नाहीत. पण येणाऱ्या निवडणुकीमध्ये मताच्या माध्यमातून या नगरसेवकाला झटका बसल्याशिवाय राहणार नाही. मोदी साहेब, तुमच्या भाजपाचे नगरसेवक या भागात आहेत, प्रत्येक गरीबाला घर देण्याचं काम तुम्ही केले असं म्हणता. हा देश स्वच्छ देश, भारत देश स्वच्छ देश अशी मोहीम सुद्धा तुम्ही आखली. तुम्ही देशाचे पंतप्रधान आहेत, देवेंद्र फडणवीस जी मुख्यमंत्री आहात तुम्ही, तुम्ही सुद्धा या देशाचं या राज्याचं चांगलं केलं असं म्हणालात, पण या वार्डामध्ये कसल्याही पद्धतीची चांगुलपणाची गोष्ट सांगता येणार नाही. कोण सांगता? या या पुढे या मॅडम, तुम्ही या पुढे. हे हे नाली, या या पुढे या. हे नाली.
नाली घाण गटार काढलेली कधीच भरून नेत नाहीत.
बर.
असाच ह्याच्यातच नंतर जाते.
गाडी सुद्धा येत नाही.
देखा तू बघ.
कचऱ्याची गाडी सुद्धा येत नाही आमच्याकडे. का बरं येत नाही? आम्ही काय डोंगरात राहतो का मसलवाट्यावर राहतो?
कचऱ्याची गाडी येत नाही, कचरा गोळा करत नाही.
नाली काढल्या जात नाही. ढास मच्छर इतके होतात की मुलं 3-3 महिने, 3-3 महिने नाली काढली जात नाही. 3 महिने.
बघा, स्वच्छतेवर करोडो रुपये खर्च केले जातात. नगरपालिकेच्या माध्यमातून करोडो रुपये स्वच्छतेवर खर्च केले जातात. नाल्या काढणे, कचरा उचलणे, लाईट देणे, रोड देणे, स्वच्छ पाणी देणे, गरिबाच्या लेकराचं आरोग्य चांगले राहण्यासाठी डॉक्टरच्या पूर्ण सुविधा देणे हे नगरपालिकेचं मूलभूत अधिकारातलं काम आहे. नगरपालिकेच्या शिवो मॅडम, वसुधा मॅडम, लक्ष द्या. हे लहान लहान लेकरांचे आया सांगतात, तुम्ही सुद्धा एका मुलाची आई आहात. तुम्ही वसुधा मॅडम शहरामध्ये मुख्य अधिकारी मधून नगरपालिकेचं काम करता. मुख्याधिकारी म्हणून तुम्ही या गोरगरिबाचं कल्याण करण्यासाठी कष्टाची पगार घ्यावी. तुम्ही या गोरगरिबाच्या टाळूवरचं लोणी खाऊ नये. तुम्ही भ्रष्ट अधिकारी आहात असं जनतेचं मत आहे. मागील 3 वर्षापासून खडतर प्रवास यूट्यूब चॅनल धाराशिवामधले सगळे रोड उखडलेले दाखवत आहे, स्वच्छता दाखवत आहे, घाणीचं साम्राज्य दाखवत आहे, पाणी नसलेले दाखवत आहे, लाईट नसलेले दाखवत आहे, तरी सुद्धा तुम्ही दुर्लक्ष करता. म्हणून यापुढे तुम्ही लक्ष द्यावं आणि जिल्हाधिकारी साहेब, या मॅडमकडे तुम्ही स्वतःहून लक्ष द्यावं, आदेशित करावे. आणि हा 35 वर्षापासूनचा रोड आतापर्यंत नादुरुस्त असलेला केलाच नाही, तर ते नवीन पद्धतीनं रोड बांधून द्यावा. शेजारच्या कोपऱ्यातला रोड बांधला, पण हा रोड तसाच ठेवला. का ठेवला? जातीवाद आहे का? धर्मवाद आहे का? दुसऱ्या वार्डातला नगरसेवक म्हणून आहे का? का आम्ही करणार नाही, फक्त पैसेच लुटणार, भ्रष्टाचार करणार? जे जे काय कारण आहेत ते कारण शोधा आणि योग्य असा रोड चांगल्या पद्धतीचा मतदाराला करून द्या. बघूया आपल्या डोक्यामध्ये चांगले सदसद विवेक बुद्धीचे विचार येतील का आणि जिल्हाधिकारी साहेब वसुधा मॅडमला आदेशित करतील का ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल संपादक, या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि असेच समाजहिताचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर.